तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सर्वजण? पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मित्रांनो, आज म्हणसाल तर या जनावराला काय रोग झालेला आहे, तर यानं छत्री घेतलेली आहे. तर मला रोग झालेला नाही आहे, रोग झालेला आहे आभाळाला. आज त्याला गरजायचा मूड झालेला आहे आणि इजा चमकण्याचा मूड झालेला आहे आणि पाणी पाडण्याचा सुद्धा मूड झालेला आहे. तर त्याच्यामुळंच माझा छत्री घेण्याचा मूड झालेला आहे. तर मी छत्री घेतलेली आहे, कारण की आज पाणी येत आहे आणि पाणी आता थोडंसं कमी झालेलं आहे, म्हणजेच पाणी बंद झालेलं आहे. आतापासून पाणी सुरूच होतं आणि मग पाणी बंद झालं, त्याच्यामुळे मी व्हिडिओ सुरू केलेला आहे. तर मित्रांनो, आज तुम्हाला मी पाण्यातलं वातावरण दाखवणार आहे. पाण्याचं वातावरण कसं काय असते, कसं काय आभाळ आलेलं आहे, तुम्हाला इजांचा आवाज, गडगडण्याचा आवाज सर्व काही येत असेल, गरजण्याचा आवाज. तर तेच म्हणजे आज एक गाणं होऊ देतो सुरुवातीलाच व्हिडिओच्या, तर त्यासाठी ते गाणं ऐकून घ्या. आणि जर का म्हणजे भारी वाटत नसेल तर हेडफोन घालून ऐका, कारण की गाणं डीजे सॉन्ग आहे. हे ढगान आबाळ दाटलं या ग, उरात वादळ पेटलं या ग, डोळ्यानं मनाला मनानं डोळ्याला दाटलं या ग, सॉरी गाठलं या ग. थेंब थेंब काय मला येत नाही मित्रांनो तिच्या पुढे, तर तितकंच कडवं होतं. तर परत एकदा आपल्या शेळ्यांसाठी म्हणायचं आहे. तर तिकडं गेल्याच्या नंतर म्हणतो शेळ्या ज्या आहेत त्या पुढे गेलेल्या आहेत आणि छत्री जी आहे आता बंद करतो. पाणी तर सुरू नाही आहे आता, तर छत्रीला बंद करणं गरजेचं आहे, कारण की कशाला हात दुखवायचा. छत्री केलेली आहे बंद, बघू शकता छत्री बंद केलेली आहे. आणि आता जे आहे तर मी जाणार आहे शेळ्यांकडती. शेळ्या माझ्याकडती आहेत, मी पण शेळ्याकडती आहे, मात्र थोडा दूर आहे. तर चला शेळ्यांकडती गेल्या गेल्या ते गाणं होऊन जाऊ देऊयात. तर त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला विजांचा आवाज, गडगडण्याचा आवाज सर्व काही येत असेल, कारण की सगळीकडे काळोख पसरलेला आहे आणि पाणी येत आहे, त्याच्यामुळेच येत असेल तुम्हाला इजांचा आणि गडगडण्याचा आवाज. बघा, नाव घेतलं, काम सुरू झालं त्यांचं. तुम्हाला गडगडण्याचा आवाज आला की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. बघा बघा, भरपूर लांब पसर गरजत आहे. पाणी बरं झालं कमी झालेलं आहे, नाहीतर येदोकर पाणीच होतं सुरू. आता जे आहे आपल्या शेळ्यांसाठी ते गाणं म्हणणंच लागल. तर फायनल मित्रांनो, मी आलेलो आहे शेळ्यांपाशी. तर मित्रांनो, आता तुम्हाला गरजण्याचा आवाज येत असेल तर आता ह्या शेळ्या आपल्या इकडे चरत आहेत, तर आता ते गाणं सुरू होऊ देतो. तर ते गाणं आहे, ढगान आबाळ दाटलं या ग, उरात वादळ पेटलं या ग, शेळ्यानं माळाला माळानं शेळ्याला चारतो या ग, चारतो या ग. मित्रांनो, गाणं तुम्हाला आवड असेल तर एक लाईक करा आणि एक कमेंट करा, कारण की गाणं खूप मेहनतीने मी म्हणलेलं आहे. इतका गोंडस आवाज म्हणलेला आहे, किती छान गोड आवाजात म्हणलेला आहे. तर त्याच्यासाठी एक लाईक तरी करून टाका. तर आता जे आहे फालतू बोलणं बंद आणि जे आहे बाहेरचं लोकेशन दाखवणं सुरू, कारण की यदोकर तुमच्याशी बडबड सुरू केली आणि ढगात गरजायले, ढगाला राग आलेला आहे. तर आता जे आहे बाकीचं वातावरण दाखवतो, कारण की आजचा व्हिडिओ बाकीचं वातावरण दाखवण्यासाठीच आहे, पावसाळ्याचं वातावरण दाखवण्यासाठीच आहे. पावसाळा सुरू होणार आहे आणि अजूनसुद्धा मी भनभनी सुरूच आहे. तर चला तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता मित्रांनो, हे बघा, हेच आहे वातावरण जे मी तुम्हाला दाखवणार आहे असं म्हणत होतो. तर बघा, पाणी आल्यामुळे जे आहे वातावरण फार छान झालेलं आहे. बघू शकताय तुम्ही किती गोंडस वातावरण झालेलं आहे. तर इकडचं थोडं काळं पडलेलं आहे वातावरण आणि इकडचं जे आहे एकदम भारी आणि एकदम छान आहे. तर हे आहे काळा आभाळ, तर याच्यातूनच पाणी येत होतं आणि गरजत होतं. बघा गरजायला सुरू झालंय. कुठं कुठं विजा पण चमकत आहेत, तर विजा आता चमकत नाही आहेत, तर विजा थोडे कमी झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता वातावरण कसं काय आहे, एकदम छान वातावरण आहे, एकदम आनंददायक वातावरण आहे. आणि लोक जे आहेत अशा वातावरणाला पैसे देऊन फिरायला जातात, तर त्यासाठी पैसे देऊन जाऊ नका, फुकट जा, टेन्शन घेऊ नका. वाटलंच तर आपल्या शेळ्या चरायला, कारण की पैसे देण्याची गरज राहणार नाही. बघू शकता, हे बघा आपल्या शेळ्या चरत आहेत आणि आता पाणी कमी झालेलं आहे, तर त्याच्यामुळं हे गवत आपल्या शेळ्या खात आहेत. आणि गवत बघा हिरवगार झालेलं आहे आणि गवत आपल्या शेळ्या एकदम छानपैकी कुरुम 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 खात आहेत आणि शेळ्यांना गवत खायला मजा येत आहे. तर गवताचं लोकेशन दाखवतो तुम्हाला. आपल्याला काय तितकं काय कॅमेऱ्याची शूटिंग येत नाही, तरी सुद्धा दाखवतो. बघा, आवडला असेल तर नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि लोकेशन पण दाखवणं खूप गरजेचं आहे तुम्हाला, कारण की तुम्हाला लोकेशन बघण्यासाठी खूप आनंद वाटतो. तर हे बघा, बघू शकता. आणि आता पाणी थोडंसं वाढलेलं आहे, म्हणजेच थेंब यायला सुरुवात झालेली आहे. आता जे आहे आपला छत्रा म्हणजे छात्रा ओपन करणं लागल. तर आता जे आहे छत्री ओपन आताच नाही, पाणी डबल गेलं, डबल यायले. पाण्याचा सटका दाखवतो तुम्हाला आल्याच्या नंतर मोठा. आणि आता गर्जनं थांबलेलं आहे आणि वारा पण थांबलेला आहे, पाणी पण थांबलेलं आहे, इजा पण थांबलेली आहे. तर मला वाटतंय की आता जे आहे थोडंसं थांबणार आहे आणि रातच्याला कार्यक्रम सुरू करणार आहे. तर मित्रांनो, पाणी तर आता कमी झालेलं आहे, म्हणजेच आता पाण्याचा काही इकडे तिकडे पत्ता नाहीये. तर मला वाटतंय की आता जे आहे पाणी थोडंसं आराम करणार आहे, जेवण पाणी करून येणार आहे. तर आता मी नालीवर आहे, नालीवरून ती पडत होतो खाली, त्याच्यामुळं तुम्हाला तसली शूटिंग दिसलेली आहे, म्हणजेच झटका बसल्याची. तर आता पाणी जेवण पाणी करून येणार आहे, तर त्याच्यासाठीच मित्रांनो पाण्याला जेवण पाणी करून येऊ देऊयात, ताकद मिकत बॉडी मिडी बनून येऊ देऊयात. तर आता जे आहे ते जेवायला मिवायला गेलेलं आहे, तर मग ते येणार आहे. तर आता थोडंसं कमी झालेलं आहे.
बघा इकडे तिकडे कशाचाच आवाज येत नाहीये, थोडा थोडा आवाज येत आहे. इतक्या बाद त्यांना जेवण केलं का काय सुरू झाले परत, म्हणजेच पाणी सुरू झालं नाही, ते तिकडे गरजायले, तिकडे गेले का नो, म्हणजे तिकडे तिकडे गेले मित्रांनो. मित्रांनो आवाज कशाच येत आहे ओळखला का? अहो तुम्ही आवाज ऐकले ऐकल्यास ओळखला असेल, कारण की हे आवाज तुम्हाला ओळखीचा आवाज आहे. तर हे आवाज आहे विजांचा आवाज आणि विजांचा आवाज तुमच्या सॉरी गर्जण्याचा आवाज आहे, गर्जण्याचा. मी काय भानावर नाही वाटते आज, कारण की विजाला गरजत आहे म्हणतोय आणि गर्जण्याला विजा आहेत म्हणतोय, हेच झालेला आहे प्रॉब्लेम. पाखरं तिकडं उड्या मारत आहेत, धिंगामस्ती करत आहेत झाडांवरती. बघू शकता वातावरण कसं काय आहे आणि तुम्हाला बघायला मजा येणार आहे वातावरण. तर पाणी कमी झालेलं आहे, तर पाणीच दाखवायचं होतं तुम्हाला आज, मात्र पाणीच येत नाहीये. तर पाणी यायला पाहिजे, पाणी गेलेलं आहे जेवण करायला, त्याच्यामुळंच पाणी येत नाहीये. पाण्याला भूक लागली आहे, भरपूर भूक लागलेली आहे. आतापासून सुरू होतं आणि आता ते बंद झालेलं आहे, नाहीतर त्याची बॅटरी कमी झाली असेल तर चार्जिंग करायला गेला असेल. हे बघा आपल्या शेळ्या चरत आहेत आणि हे बघा गवत गवत एकदम भारी दिसत आहे, एकदम चांगलं दिसत आहे. आणि हे आहे तर नाल्या, तर याच्यात एक तर पाणी साचीना आणि काहीच नाहीये बघा. आणि आपल्या शेळ्या मस्तपैकी गवत खाता येतात, कुरुम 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 कुरुम. बघा तांबडी मरणे मरणी, याला काय प्रॉब्लेम झालेला आहे ते म्हणते
मला छत्री दे, मला पाणी लागत आहे, छत्री दे.
मोरणी चिंगळे बांडे. हे बघा ही आपली मोरणी आहे आणि मोरणी इतकी गोंडस कोणतीच शेळी नाहीये, फार गोंडस मोरणीच आहे आणि बारकी मोरणी पण तशीच गोंडस आहे. आणि आपल्या शेळ्या इकडे तिकडे चरत आहेत हे बघा. आणि हे आपला बोकड, बेण्यावरचा बोकड आहे. तर हे नका हुशार भरपूर आहे, आपल्या शेळ्यांना चांगली शिकवण देतो, गुणांना चरा म्हणतो, मात्र शेळ्या काय त्याचं ऐकत नाही. तर ह्या मळानं पळ, इकडं पळ, त्या दर्यानं पळ, इकडं पळ अशा करतात. आणि आज जे आहे पाण्यामुळे त्या झुडपल्या आणि झुडपल्यामुळे जे आहे त्यांना भूक लागली आणि भूक लागल्यामुळे इथं त्या चाऱ्यावरती टपून पडलेले येतात, चारा भरपूर खात येतात. आणि ही आहे आपली तांबडी. तांबडी फार आगाव आहे, एका जागेवर गुणानं चरतच नाही, इकडं पळ तिकडं पळ तिकडं पळ इकडं पळ. ती तिकडं मोरणी आहे आणि बाकीच्या शेळ्या इकडे तिकडे चरत आहेत. तर तुम्हाला इकडचं वातावरण इकडचं तिकडचं वातावरण दाखवतो. आणि ह्या बघा ह्या नाल्या आहेत आणि याच्यात पाणी काय अजिबात साचत नाहीये.
तर मित्रांनो, मला वाटलं की तुम्हाला पाणी दाखवावं, म्हणजेच पाणी यायला दाखवावं, मात्र पाणी जे आहे तर पाणी गेलंय जेवण करायला, नाश्ता करायला नाही, डायरेक्ट जेवणच करून येतो म्हणलं. तर आता जे आहे तर जेवण पाणी करणार आहे ते, आणि जेवण पाणी झाल्याच्या नंतर डायरेक्ट रात्री 8 वाजल्यापासून जे सुरू होणार तर रात्री म्हणजे सकाळी 4 वाजेपर्यंत सुरूच राहणार. तर ती त्याचा वादा आहे, कारण की ते वादा कधीच तोडत नाही. संध्याकाळी 8 वाजता आलं रे, सकाळी 4 वाजता पाणी बंद होणार, नाहीतर झडगा लागलं की मग की 2-3 दिवसाचं तर लागतेच. तर मग त्याच्यामुळे जे आहे तरीसुद्धा तुम्हाला बाहेरचं लोकेशन दाखवतो. आणि पाणी पडलेलं आहे त्याच्यामुळं मोर वरडत आहे, मोर फार लांब मोर वरडत आहे. ज्यांना कोणाला आवाज आला असेल तर त्यासाठीच तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि पाणी पडल्यामुळे जे आहे तर भरपूर इकडून तिकडून पक्ष्यांचा बारीक यांचा आवाज येत आहे. तर इकडं चित्तर ओरडत आहे, चित्तर सुद्धा दाखवतो तुम्हाला. आणि चित्तर कुठं आहे ते मला माहीत नाही आहे. तर आता इकडचं तिकडचंच वातावरण दाखवतो. आणि ह्या नाल्या आहेत तर त्या नाल्या तुम्हाला बराबर पैकी दाखवून देतो, कसं काय केलेले आहेत नाल्या आणि याचे काय फायदे होणार आहेत आपल्याला ते सांगतो. तर हे बघू शकता मित्रांनो, किती छान गवत आहे. तर मलाच वाटते की शेळ्यांपेक्षा जास्त म्हणजे शेळ्यासारखा गवत मीच खावं, कारण की बघा किती भारी दिसत आहे गवत. मात्र मी गवत खात नसतो, मी गवत खाणार नाही, कारण की गवत खात नसतात. आणि ह्या बघा ह्या नाल्या आहेत मित्रांनो, ही इथून तिथरोक नाली, तिथून इथरोक नाली, हे हे बघा. आणि हे इकडून तिकडून सगळीकडून नाल्याच नाल्या. आणि ती आहे सर्वात मोठी नाली. तर ही आहे त्यांचा फादर, म्हणजे हे त्यांचा फादर आहे की मम्मी आहे मला माहीत नाही आहे, मात्र आपल्याकडून फादर म्हणू त्याला, कारण की ह्या बघा हे त्यांचे बच्चे. तर हे फादर आहे का मम्मी आहे तर मला माहीत नाही आहे. तर चला या नालीवरती जाऊयात, मोठ्या नालीवरती ना. आपल्या शेळ्यांना काय आहे, रोग सुरू झालेला आहे, म्हणजे तसला रोग नाही आहे, रोगराई सुरू झाली नाही आहे. पळायचा इकडं तिकडं पळायचा, इकडं तिकडं धिंगामस्ती करायची, गुन्हान चरायचं नाही, ते रोग सुरू झालेला आहे. आणि पाण्याला जे आहे तर आता आराम करायला गेलेला आहे, तर डायरेक्ट रात्रीच्या वेळेला येणार आहे. तर बघू शकता, तुम्हाला मी म्हणलं की ही नाली फादर नाली आहे, तर बघू शकता फादर नाली कसं काय आहे. तर तुम्हाला नालीत सुद्धा जाऊन दाखवतो, कारण की आणि मित्रांनो जर मी सकाळून मोबाईल आणला असता तर शेळ्यांकडती तर मग तुम्हाला घोरपड दाखवणार होतो, मात्र घोरपड जी आहे तर ती पळून गेलेली आहे. तर आता घोरपड तुम्हाला दाखवू शकत नाही आहे. आणि नेमकीच मोर वरडलता, मोर कुठं आता वरडीन झाले आहे. आणि चित्तर पण वरडलता, वरडायला चित्तर वरडायला, चित्राकडे जातो नाहीतर चित्राचा आवाजच दाखवतो.
आणि हे बघा, हे पाखरं पळत आहेत, धिंगामस्ती करत आहेत. त्यांना आनंद झालेला आहे की पाणी आलं बापा, पाणी आलं. हे बघा मित्रांनो, हीच आहे ती मोठी नाली. तर यालाच आपण फादर म्हणत होतो, नाल्यांचा फादर. आणि त्या बघा, त्या आहेत छोटाल्या नाल्या, तर त्याच्यामुळं त्यांना याचे पिल्ले म्हणत होतो, म्हणजेच बच्चे. आणि हे बघा, इकडं तुम्हाला एक गाव दिसणार आहे, तर ते गाव दाखवतो. भरपूर गावं दिसतात या नालीहून. तर तुम्हाला गावाचे नाव पण सांगतो, इकडच्या कोणतं कोणतं गाव कुठं कुठं आहे ते सांगतो. तर मला 3 गावाचे नाव माहीत आहेत, सॉरी 4 गावाचे नाव माहीत आहेत, बाकीच्या गावाचे नाव मला माहीत नाहीत. तर तुम्ही जर त्या गावातले असाल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आपले व्हिडिओ बघणारे. तर आत्ता दाखवतो तुम्हाला, इथं आहे वाळकी. तर या माळाच्या आडवं वाळकी आहे. आणि हे जे गोदाम दिसत आहे, हे गोदाम आहे तळणीचा. आणि ते तिकडे जे हे दिसत आहे तर ते आहे काय आहे मलाच माहीत नाही आहे. आणि हे जे दिसत आहे हे आहे गलांडी. हे बिल्डिंग दिसत आहे ते गलांडी आहे. आणि ते पलीकडे दिसत आहे ते सुरेगाव आहे. आणि इथं आहे तळणी. तर तुम्ही जर आपले या कोणत्या जरी गावापैकी एखाद्या गावातून व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि हे आपल्या जवळचेच गाव आहे. तर गरजायला परत सुरू झालेलं आहे. तर आता पाण्याचं जेवण झालेलं आहे वाटतंय, तर आता सुरू होणार आहे परत. तर तुम्ही बघू शकता वातावरण किती छान झालेलं आहे. आणि पाणी पडल्याच्या नंतर वातावरण एकदम चांगलं होतं, एकदम भारी वाटतंय. आणि पाखरं जे आहेत फारच धिंगामस्ती करतायत. तर या इथं एक पाखरू बसलेलं आहे, तर चेंडोल म्हणतात त्याला, चेंडोल आमच्या इकडं. तुम्हाला दिसत असेल नाही तर किंवा दिसत नसेल, ते धिंगामस्ती करत आहेत आणि जमिनीवरतीच जास्त ते राहतात. आणि इकडे आहेत आपल्या शेळ्या, शेळ्यांचा रोग गेलेला आहे, शेळ्या आता गुणान चरत आहेत. बघू शकता तुम्ही वातावरण कसं काय मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकता इकडचं तिकडचं वातावरण, इकडचं तिकडचं वातावरण, म्हणजेच इकडचं तिकडचं वातावरण बघू शकता किती किती भारी वातावरण झालेलं आहे, किती चांगलं वातावरण झालेलं आहे. पाणी पडल्यामुळं वातावरण एकदम फ्रेश झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो आता जे आहे तुम्हाला एकदा शेळ्या दाखवतो आपल्या. हे बघा इथं चरत आहेत शेळ्या आणि शेळ्या दाखवतो. आणि चित्तर पण ओरडत आहे, तर चित्राकडे मी जाणार नाही आहे, कारण की चित्तर मी खूपदा बघायचा प्रयत्न केलेला आहे ओरडलेल्या जागी, तर चित्तर काय कधीच गवसत नाही आहे मला, तर त्याच्यामुळं मी चित्राकडे जाणार नाही आहे. तर तुम्हाला जे आहे आपल्या शेळ्या आहेत तर त्या शेळ्या दाखवणार आहे. ह्या बघा शेळ्यात कसं काय चरत आहेत तर ते दाखवणार आहे.
हे बघा मित्रांनो, आपल्या शेळ्या कस काय चरत आहेत, कस काय चारा खात आहेत, किती भारी चरत आहेत. आणि यांना चरू द्यायचं आहे मला. तर हे बघा, जराशी त्यांना पुढे कलवलं तर त्या तर नीटच चाडाकच निघत आहेत. तर इकडचं वातावरण बघू शकता तुम्ही, हे आहे दर्रा आणि दर्याचं वातावरण बघू शकता किती भयानक आहे, किती चांगलं आहे आणि खूप बघायसारखं आहे. अमेझिंग अमेझिंग का असते का काय असते मला माहीत नाही, अमेझिंगच म्हणतात.
Wow, wow, wow.
तर ॲमेझॉनचं जंगल आहे मित्रांनो, हे बघू शकता. आणि हे आहे आपल्या शेळ्या, शेळ्या चरत आहेत आणि शेळ्याच तुम्हाला दाखवायच्या. तर बघू शकता तुम्ही कसं काय चरत आहेत. मोरनी मोरनी, ढोनी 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 ढोनाडी, हर्रा हर्रा, बांडी. हे बघा मित्रांनो, ही बांडी आहे. बोकड बोकड बकरा, बराबर चल की रे, बराबर चल की, स्टायलिश चल की. हां, शाहरुख खानची स्टाईल मार की. ही आपली मोरणी आहे, तिची स्टाईल स्वतःची आहे, एकदम भारी चालती. आणि हे बघा, ही आहे आपली ढोनी ढोनाडी, ती बी भारी चालती. आणि बोकडच भारी चालत नाहीये बघा, लेंबळट चालत आहे, मात्र बोकड भारी आहे, बोकड भारी आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत टाटा बाय बाय.